आमदार बच्चू कडूंना तुरुंगामध्ये टाकण्याची धमकी देण्यात आली आहे. जास्त बोलल्यास जेलमध्ये जाणार असल्याची चिठ्ठीद्वारे धमकी देण्यात आली आहे. आमदार बच्चू कडूंकडून जाहीर सभेमध्ये ही धमकी देण्यात आल्याची माहिती जाहीर करण्यात आली आहे. प्रहारच्या कार्यकर्त्यांकडून सिटी कोतवाली पोलिसात या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली आहे. चौकशी करून गुन्हा दाखल करा अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे.
आज अमरावती शहरामध्ये लोकसभेचं प्रहार जनशक्ती पक्ष लोकसभेचे दिनेश बुब यांचं नामांकन रॅली व नामांकन सभा होती. त्या सभेच्या दरम्यान माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या हातात एक अज्ञात इसमाने एक चिठ्ठी दिली, केजरीवाल करेन तुमचा, नाही तर तुम्हाला ओढून टाकेल, जास्त फळफळ करणे बंद करा, अशी एक त्यांना धवस आली. संबंधित यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष अमरावतीचे सर्व कार्यकर्ते सिटी कोतवाली येथे सदर साहेबांना भेटले व रीतसर या प्रकरणाची चौकशी व्हावी, त्याच्यावर अज्ञात इसमावर गुन्हा दाखल व्हावा ही अशी आम्ही एक मागणी केली. त्या संदर्भात साहेबांनी पॉझिटिव्ह आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर चालू आहे.
काल एक चिठ्ठी आली, म्हणजे जास्त वाजान तर अंदर जान, उखळून फेकन. म्हणजे त्या बापाले पाठवून दे, त्याला आजा गिजा कोण असन. 350 गुन्हे आहे बच्चू कडूवर, दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी 350. 4 महिने जेलात काढले बच्चू कडून. 115 वेळा रक्तदान केलाय बच्चू कडून. आला आणि दुपट्टा घातला, नेता झाला नाही, कार्यकर्त्याची औलाद आहो आम्ही, नेत्याची नाही आहे.